लोकांमध्ये मिसळणाऱ्यालाच उमेदवार देणार असल्याचे केले स्पष्ट. सांगली महानगरपालिकेची निवडणूक महाविकास आघाडी म्हणून आम्ही ताकदीने लढवणार आहोत. सत्तेच्या भीतीपोटी प्रस्थापित लोक स्वतःच्या स्वार्थासाठी काही निर्णय घेत आहेत. ज्या पक्षाच्या जीवावर जे मोठे झाले ते जात असतील तर आम्ही सर्वसामान्य जनता आणि कार्यकर्त्यांच्या जीवावर महापालिकेची सत्ता खेचून आणू, असा विश्वास काँग्रेसचे नेते आणि आमदार विश्वजित कदम यांनी आज व्यक्त केला. काँग्रेसच्या शहर जिल्हाध्यक्षपदी राजेश नाईक यांची निवड झाल्याबद्दल तसेच मंगेश चव्हाण यांची निवडणूक प्रमुख म्हणून निवड झाल्याचे नियुक्तीपत्र आज देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी ते बोलत होते. या समारंभासाठी खासदार विशाल पाटील, युवा नेते जितेश कदम यांच्यासह काँग्रेसचे नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना विश्वजित कदम म्हणाले, महापालिकेच्या प्रत्येक प्रभागात आम्ही सभा घेणार आहोत. प्रत्येक कार्यकर्ता आणि उमेदवारांना बळ देऊन ताकदीने आणि हिमतीने निवडणूक लढवणार आहे. गेल्या काही दिवसांपासून उत्साह पाहता महाविकास आघाडीचीच सत्ता येणार असल्याचा विश्वास व्यक्त करत ते म्हणाले, सत्तेच्या भीतीपोटी प्रस्थापित आणि स्वतःच्या स्वार्थासाठी काही लोक निर्णय घेत आहेत. ज्या पक्षाच्या जीवावर ते मोठे झाले तेच विसरून जात असतील तर आम्ही सर्वसामान्य जनता आणि कार्यकर्त्यांच्या बळावर आम्ही ताकदीने निवडणूक लढवणार आहे आणि त्यात आम्हाला यश मिळेल. कोणावर अन्याय झाला तर तो अन्याय आम्ही दूर करू. मी तेलाचा डबा घेऊन आलोय, तुम्ही तेलाची चिंता करू नका. मी पेट्रोल पंप घेऊन आलोय, तुम्ही फक्त ताकदीने लढा, असे आश्वासन देत लोकांमध्ये राहून अडीअडचणी सुखदुःखात सहभागी होणाऱ्यालाच उमेदवारी देण्यात येईल, असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले.
राहिला अशा आपल्या सांगली शहर काँग्रेस कमिटीचे नूतन अध्यक्ष माजी नगरसेवक सन्माननीय राजेशजी नाईक यांच्या पदग्रहणासाठी मी त्यांना प्रथमतः मनापासून शुभेच्छा देतो आणि त्यांना आशीर्वाद देण्याकरता किंबहुना आज त्यांना शुभेच्छा देण्याकरता आपण सगळे कार्यकर्ते मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभारी मानतो. वेळ कमी आहे कारण मला 5-10 मिनिटातच इथून निघावं लागेल. उद्यापासून विशालजींनी सांगितल्याप्रमाणे आपण महाविकास आघाडीच्या जे इच्छुक उमेदवार आहेत अशा महानगरपालिकेच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आपण सुरू करतोय आणि उद्याच मुलाखतीचा कार्यक्रम हा सकाळी 11 वाजल्यापासून आज संध्याकाळी 6-7 वाजेपर्यंत प्रभाग निहाय या त्या त्या आरक्षणाच्या उमेदवारांच्या मुलाखती या घेतल्या जातील. याची डिटेल माहिती आमचे शहराध्यक्ष आणि कॅम्पेन कमिटीचे अध्यक्ष ज्यांची सुद्धा आपण निवड केली असे मंगेशजी चव्हाण हे लवकरच या ठिकाणी आपल्याला जे सांगली शहराचे म्हणजे निवडणूक समितीचे अध्यक्ष म्हणून ज्यांची निवडणूक आपण केलेली आहे हे दोघं तुम्हाला नंतर माहिती देतील. मला एकच सांगायचं आहे, येणाऱ्या दिवसात अनेक सभा होतील, प्रत्येक प्रभागात मी, विशालजी, इथं बसलेले सगळे नेतागण, जितेश असेल, विक्रमदादा असतील, सगळेजण निश्चितपणे कार्यकर्त्यांना आणि उमेदवारांना बळ देण्याकरता प्रचारासाठी आम्ही आपल्यामध्ये येऊ. ताकदीने ही निवडणूक महानगरपालिकेची आम्ही ताकदीने लढणार आहोत, हिमतीने लढणार आहोत. आणि इथे तुम्हाला मी ग्वाही देतो की गेल्या काही दिवसातच जो उत्साह आणि कार्यकर्त्यांमधलं जे वातावरण मला या ठिकाणी पाहायला मिळतं, मी तुम्हाला सांगू इच्छितो की महाविकास आघाडीची सत्ता सांगली महानगरपालिकेवर 100% येणार आहे. एवढ्या चांगल्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं आहे की ठीक आहे, राज्यात देशात कुणाची तरी सत्ता असेल, सत्तेच्या आमिषापोटी, सत्तेच्या भीतीपोटी काही लोक या ठिकाणी जे प्रस्थापित लोक आहेत सांगली महानगरपालिकेतले, ते कदाचित कुठल्या तरी स्वतःच्या स्वार्थाकरती काही निर्णय घेत असतील. ज्या पक्षाने त्यांना मोठं केलं, ज्या पक्षाच्या जीवावर ते नगरसेवक गेले, महानगरपालिकेमध्ये अनेक पदं भूषवली, ती कदाचित आज जात असतील. परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो की आम्ही जे काँग्रेसचे नेते कार्यकर्ते आहोत, हे आम्ही सर्वसामान्य लोकांच्या बळावर ही निवडणूक लढणार आहोत, कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही निवडणूक लढणार आहोत आणि चांगले आणि सक्षम उमेदवार देऊन या ठिकाणी आम्ही सगळे ताकदीने महाविकास आघाडी काँग्रेस पक्ष म्हणून ही सांगली महानगरपालिकेची निवडणूक अत्यंत ताकदीने लढू. आणि म्हणून अय्याजभाई, तुम्ही तुमच्या भावना व्यक्त केल्या, करणभाईंनी व्यक्त केल्या, तात्याही बोलत होते, तुम्हाला मला माहिती आहे खूप काही बोलायचं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.